या मोहम्मद पैगंबराने वयाच्या पन्नासाव्या वर्षी एका सहा वर्षाच्या मुलीशी लग्न केलेलं आहे एक मनुष्य पन्नास वर्षाचा मनुष्य सहा वर्षाच्या मुलीशी लग्न करतो यापेक्षा कोणता अत्याचार होऊ शकतो ज्यांचे आदर्श असे आहेत ते काय वागतील या मुस्लिम धर्मामध्ये स्त्रियांवर जे अत्या घडतात त्याला कारण आहे अत्याचाराचं हेच कारण आहे की त्यांचे आदर्शच अत्याचारी होते त्यामध्ये जे विचारवंत मुस्लिम आहेत मोठे मोठे दहा दहा वीस वीस वर्ष मौलाना म्हणून जे राहिलेले पण त्यांनी जेव्हा इस्लामचा कोरोनाचा अतिशय सूक्ष्म अभ्यास केला आणि सूक्ष्म अभ्यास केल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं की अन्याय अत्याचाराशिवाय यामध्ये काहीच नाही त्यांनी धर्म सोडून दिलेले पाकिस्तान मध्ये सुद्धा हा समस्त मुसलमान एक मुसलमान

আমরা তো অন্য ধর্মকে শ্রদ্ধ দিই আরো দেখা যায় আমরা কি করি হিন্দুদের মন দিলে আমরা পাহারা দিই আমিও কিছু পাহারা কেননা মুসলমান আসলে বড় বড় জাতি আমি বলি যারা এইভাবে রাসুলের সানে রাসুলের ইজ্জাত নিয়ে রাসুলের সম্মান নিয়ে রাসুলের মর্যাদা নিয়ে কথা বলবে তাদেরকে माथोर में कुरान मत दिए जाओ